वैष्णवीताई, तू खरंच चुकलीस. बरेच जण आईवडिलांना दोष देत आहेत. आईवडिलांचा काय दोष त्याच्यामध्ये? लेकरांनी प्रेमविवाह केला, लेकरांच्या प्रेमापायी, लेकरांवरच्या प्रेमापायी आईवडिलांनी पाहिजे ते मागितलं ते सगळं दिलं. माझं लेकरू सुखी राहील याच्यासाठी त्या आईबापाने पाहिजे ते सगळं केलं, त्याच्यामध्ये आईवडिलांचा काय दोष ना? मुलीने प्रेम केलं, प्रेम केलं मोठं घर बघून, मला तरी असंच वाटतं. कारण की आज बघा, आमच्या शेतकऱ्यांच्या लेकरांची अवस्था बघा, आम्हाला कोणी पोरगी द्यायला तयार नाहीये, कारण की आमच्याकडे काही नाहीये. आम्ही रोज मेहनत करतो आणि तेच कष्टाची भाकर खातो, पण आम्ही लेकरांना सुखी ठेवू शकतो आणि ही शेतकऱ्यांची लायकी आहे. वैष्णवीताई, तू प्रेम केलं, प्रेम केल्यानंतर तुला व्यक्ती माहीत नव्हता का? त्याची लायकी माहीत नव्हती का? त्याच्या मेंदूमधले विचार माहीत नव्हते का? सगळं काही तर माहीत होतं ना. लग्न पण केलं, लग्नामध्ये आईवडिलांनी पाहिजे ते सगळं दिलं, आईवडिलांनी तुझ्यासाठी तू सुखी राहावी म्हणून सगळं दिलं. पण पोरींनो, प्रेम करताना एक विचार करा, तुमच्या समोरचा माणूस, तुम्ही ज्याच्यावर प्रेम करताय त्याची लायकी काय आहे, त्याच्या मनामध्ये विचार काय आहेत आणि त्याला काय समजतं, तो तुम्हाला काय समजतो, तुम्हाला किती रिस्पेक्ट देतो आणि तुमच्यावरती किती जीव लावतो, ते खूप महत्वाचं असतं. तेव्हाच ते नातं टिकतं, ते शेवटपर्यंत जातं, नाहीतर हे असे प्रॉब्लेम होतात. त्या लेकराचा काय दोष ना, त्या 8-9 महिन्याच्या बाळाचा दोष काय होता हो? ते पोरकं झालं ना. पोरींनो, प्रेम करत असताना योग्य व्यक्ती निवडा. भलेही 2 टायमाला भाकर खाताना ती कष्टाने कमवलेली खा, रोज मेहनत करून जगलात तरी चालेल, पण हे भिकारचोट श्रीमंती काही कामाची नाहीये. वैष्णवी ताईला न्याय देण्यासाठी इथलं सरकार मेहनत घेईल ही अपेक्षाच आहे. अजितदादा पवार साहेबांना माझी एक विनंती आहे, दादा, तुमचा संबंध नाही या घटनेशी असं तुम्ही म्हटलात, पण फॉर्च्युनर कारची चावी देत असताना तुम्ही विचारायला पाहिजे होतं, ही हुंड्यात दिली आहे का? दुसरी गोष्ट, तुम्ही तुमच्या संघटनेबद्दल एकदा आत्मचिंतन करा आणि त्याच्यामध्ये फेरबदल करा, कारण की येणाऱ्या प्रत्येक घटनेमध्ये तुमचंच नाव जोडलं जात आहे आणि तुम्हाला विचार करायची गरज आहे, कारण की तुम्ही इथं मायबापाच्या भूमिकेमध्ये आहेत आणि आमच्यावरती अन्याय झाला तर आम्ही तुमच्याकडेच येणार. वैष्णवीताईला न्याय देण्यासाठी ह्या हरामखोरांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. वैष्णवीताई, तू गेलीस, ते गेलेलं नुकसान मी नाही भरून काढू शकत. तुझ्या आत्म्याला शांती लागो आणि तुला माझी भावपूर्ण श्रद्धांजली आहे.